आघाडीचे कोकण पदवीधर मतदारसंघातील अधिकृत उमेदवार Ramesh Keer यांच्या प्रचारार्थ आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात मंगळवारी दिनांक 18 जून रोजी प्रचार सभेचे आयोजन केले होते. सभेच्या अध्यक्षस्थानी असणारे नानाभाऊ पटोले यांनी केंद्रातील भाजप सरकार आणि राज्यातील असंवैधानिक सरकार यांचा खरपूस समाचार घेताना सांगितले की सध्या बेरोजगारांचे राज्य अशी आपली ओळख निर्माण झाली आहे. गेल्या 10 वर्षात केंद्रातील सरकारने महाराष्ट्राची वाताहत लावली आहे. आज 17,000 पोलिसांची भरती होत असली तरी त्यासाठी 17 लाख अर्ज आले आहेत. यावरून बेरोजगारीची कल्पना येते. ही पोलीस भरती देखील शाश्वत नाही. उद्या कदाचित पेपर फुटू शकतो आणि भरती प्रक्रिया थांबू शकते. आज येथे एखादा प्रकल्प येत असेल तर त्यासाठी लागणाऱ्या मनुष्यबळाची अगोदरच पडताळणी करून त्या स्वरूप त्या प्रकल्प रोजगार निर्माण करून देण्याचे काम आम्हाला उभे करायचे होते. माजी आमदार बाळाराम पाटील, Panvel Uran महाविकास आघाडीचे अध्यक्ष बबनदादा पाटील, जिल्हाध्यक्ष शिरीष घरत, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, Panvel विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष काशीनाथ पाटील, सरचिटणीस PrashantPatil, शहर जिल्हा चिटणीस गणेश कडू, सतीश पाटील, Panvel कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण शेठ घरत, शिरीष बुटला, पराग मोहिते, युवा सेना जिल्हाध्यक्ष, Panvel शहर Congress कमिटी महिला आघाडी अध्यक्ष मीनाताई म्हात्रे आदींसह महाविकास आघाडीतील मित्रपक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि पदवीधर मतदार मोठ्या संख्येने सभेला उपस्थित होते.
पक्ष एकमताने या ठिकाणी रमेश कीर यांना कोकण पदवीधराची उमेदवारी दिली गेलेली आहे. आपण पाहिलं की सगळ्या पक्षाचे नेते या प्रचाराच्या निमित्ताने इथं होते आणि संपूर्ण सभागृह या ठिकाणी मतदात्यांनी भरलेलं होतं. म्हणजे याचा अर्थच असा की ही निवडणूक महाविकास आघाडीचे उमेदवार आणि मित्रपक्षाचे उमेदवार रमेश कीर जिंकतील असा आमचा विश्वास आहे.
नाना, पुन्हा एकदा सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम अशी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून.
बघा, हे BJP संविधानाला मानायला तयार नाही, जे राजकीय सिस्टीम आहे त्याला मानायला तयार नाही. उज्ज्वल निकम हे भाजपचे उमेदवार होते आणि जो कोणी कुठल्या पॉलिटिकल पक्षाशी संबंधित असेल आणि त्या पक्षाचा कार्यकर्ता असेल तर त्यांना सरकारी वकील नेमता येत नाही, हे सुद्धा तेवढंच सत्य आहे. पण भाजपची जी मुजोरी आहे, न्यायव्यवस्थेमध्ये असलेली मुजोरी आहे, ते सुद्धा लपलेली नाही आहे. अजूनही काही बिघडलेलं नाही, चूक झाली असेल तर त्यांनी दुरुस्त करावी. उज्ज्वल निकमला सरकारी वकिलाच्या पदावर जे नेमलेलं आहे त्यांना तातडीनं त्याच्यातून मुक्त करावं, ही मागणी महाविकास आघाडी म्हणून आमची सगळ्यांची आहे.
भाऊ, लोकसभेत जरी महाविकास आघाडीला मोठं राज्यात यश मिळालं असलं तरी सुद्धा या ठिकाणी पाहायला गेलं तर कोकणामध्ये फारसं यश मिळवता आलं नाही आणि तसंच ही जी उमेदवारी आहे Congress ची खूप उशिराने या ठिकाणी डिक्लेअर झाली, याचा कुठेतरी फटका बसेल असं वाटतं?
नाही, नाही, काहीच त्याचा फरक पडणार नाही. खरं तर आम्ही सगळेजण लोकसभेच्या निवडणुकीत होतो आणि लोकसभेच्या निवडणुका जशा इकडे काउंटिंग आणि हे सगळे संपत नाही तर ह्या निवडणुका जाहीर झाल्या. त्याच्यामुळे हा जो वेळ होता आमच्याजवळ अत्यल्प होता, त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर होत असताना ती आली तर सगळ्याच पक्षांना त्यांनी पण वेळेवर जाहीर केलेली आहे. त्याच्यामुळे या निवडणुकीच्या काळामध्ये सगळेजण आम्ही व्यस्त होतो आणि त्याच्यामुळे हे थोडं उशीर झालं.
पदवीधर मतदार हा सुशिक्षित मतदार आहे. आपल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण काय आवाहन कराल?
बिलकुल, आम्ही सांगितलंय की पदवीधर मतदारसंघाच्या लोकांनी सगळ्यांनी एक गोष्ट केली पाहिजे की ज्या महाराष्ट्राची वाताहत महाराष्ट्रातल्या भाजपप्रणीत सरकारने जी केलेली आहे, शाहू फुले आंबेडकर विचार संपवलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा सातत्यानं अपमान BJP करते आहे आणि अशा या सत्तेचा माज आलेल्या भाजपप्रणीत सरकारला पाडण्याचा एक तुम्हाला पुन्हा संधी आलेली आहे आणि म्हणून सगळ्या ग्रॅज्युएट मतदारसंघाच्या मतदात्यांनी या निवडणुकीमध्ये रमेश कीर यांना मतदान करून महाविकास आघाडीला निवडून आणावं अशी आमची भूमिका आहे.
कोकण
ती संजय राऊतांची भेट, भुजबळांनी नुकतीच संजय राऊतांची भेट घेतल्याचं बोललं जात आहे, त्याची घरवापसी होईल असं बोललं जात आहे.
पदवीधरचा फॉर्म भरताना ShivSena उबाठा आणि Congress मध्ये समन्वय नव्हता, त्याचा काही फटका या मतदारसंघ
बघा, निवडणुकीच्या काळामध्ये, जागा वाटपाच्या काळामध्ये असं चालत राहतं. पण आपण पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जागा वाटपामध्ये तफावत झालीच होती. हे चालतात प्रत्येक पक्षामध्ये, इथेही झालं ना, महायुतीमध्येही झालेली आहे. त्यांनी पण त्यांचे पण कॅन्डिडेट उभे केलेले होते. पण सगळ्यांना कळतंय की आखरी, आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून जेव्हा आम्ही पुढं आलेलो, आज आपण पाहिलं असेल की मंचावर सगळे शिवसेनेचे प्रमुख नेते जे स्थानिक लेवलवर काम करणारे उपनेतेपासून सगळे उपस्थित होते. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये कुठे बिघाड नाही, महायुतीमध्ये महाभारत आहे हे आपण पाहतोच आहे.
नाना नाना 11 जागा पुन्हा एकदा
साहेब, विधानसभेची रंगीत तालीम ठरेल काय
विधान परिषदेच्या
कोणती?
हे जे इलेक्शन आहे?
11 जागा आता पुन्हा एकदा नाना 11 जागा आता पुन्हा
हे बिलकुल रंगीत तालीमच आहे ही. आणि म्हणून आम्ही चारही जागा महाविकास आघाडीच्या, Mumbai तल्या 2 आणि नाशिकची 1 आणि कोकण विभागातली 1, अशा चारही जागा महाविकास आघाडी म्हणून आम्ही जिंकू.
विधान परिषद पुन्हा एकदा 11 जागांच्या निवडणुकांची घोषणा झालेली आहे. कशा प्रकारची व्यूहरचना असणार, कारण भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आणि म्हणजे महायुतीकडे जास्त
बरोबर आहे. आता आमच्याशी अनेक आमदारांचा संपर्क आहे जे आज महायुतीमध्ये आहे. त्यामुळे रंगीत तालीम जी आहे आता विधानसभेच्या आमदारामधून आमदार निवडायची विधान परिषदेमध्ये, त्याची कसरत आम्ही करू सगळेजण. आम्हाला मागचे अनुभवी सत्ता पक्षाची माहिती आहे, यावेळेस आमच्याजवळ खूप अनुभवाचा साठा आहे, त्यामुळे आम्ही खूप साऱ्या
परतीच्या वाटेवर
एक मिनिट थांब रे.
गोष्टी
थांब ना, एक मिनिट थांब.
पूर्ण होऊ दे.
जास्त नका.
आमच्याजवळ आहेत आणि त्या ठिकाणी आमचा महाविकास आघाडीचाच विजय.
ना या संदर्भामध्ये घोडेबाजार होण्याची काही आहे.
मी आज आता त्याच्यावरची चर्चा करणं बरोबर नाही, त्यामुळे आज त्याच्यावरची प्रतिक्रिया देण्याचं काही कारण नाही.
भाऊ, नुकतीच छगन भुजबळांनी संजय राऊतांची भेट घेतल्यास समजते त्यांची घरवापसी होईल असं बोललं जात आहे.
नाना नाना
बघा, आता भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत, त्यामुळे मी आज त्यांच्यावरची प्रतिक्रिया देणं बरोबर नाही.
नाना कार्यकर्त्यांकडून पाय धुतले गेले याचा आता आपण खुलासा केलाय, पण खरं कारण जे चालतंय की नानांची मुजोरी हे व्यक्त केलं जातं की कारण.
याला जोडून एक राम कदम आणि या ठिकाणी अमोल मिटकरींनी टीका केली, कसं पाहताय?
मी तुम्हाला सांगतो की त्या अंधारामध्ये ईडीचे चिखल माखलेले लोक, CBIचे चिखल माखलेले लोक, त्याच्या अंधाराचे पाय धुतात हे लोक. त्यांच्याबद्दल तर बरं, या राज्याच्या सरकारमध्येच अनेक लोक आहेत ईडी आणि CBIचे चिखलवाले. माझं तर दिवसा डोळ्याला रस्त्यावरचं काम आहे आणि मी कोणाला जबरदस्ती केली तुमच्या त्या व्हिडिओला दाखवा. आखरी जो व्यक्ती होता त्या व्यक्तीनं पण सुद्धा आपलं स्टेटमेंट दिलेलं आहे, त्याचं स्टेटमेंटही ऐकलं असेल तुम्ही. पण आता कसं आहे की पोलीस भरतीचा तरुणांमध्ये रोष निर्माण झालेला आहे.
तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू झालेले आहेत. विषय डायव्हर्ट करायचं, मुद्द्यापासून कसं भरकटवायचं हे BJP फारच त्याच्यात एक्सपर्ट आहे. त्यामुळे टार्गेट कोणाला करायचं, तर आता ते हारलेत भाजपवाले, ते घाबरून या पद्धतीचं टार्गेट करायचं आम्हाला काम करतात आहेत. कधी उद्धव ठाकरे साहेब, कधी शरद पवार साहेब, कधी नाना पटोले साहेब, त्यांचा दुसरा पर्याय काय?
आवाज टुडेसाठी प्रिया उजवांचा रिपोर्ट, Panvel.